हे पडलेला गोळा करायचंय, पडलेला गोळा करायचंय. हा हा, 1 2 3 स्टार्ट. हे पडलेला गोळा करायचंय, पडलेला गोळा करायचंय. तिन्ही बॉल एकदम आला पाहिजे. चला, हे टीम विनर. पुन्हा एकदा घेऊया, पुन्हा एकदा. 1 2 3 स्टार्ट. खाली पडलेला बॉल गोळा करायचा. तिन्ही बॉल एकदम मागे आला पाहिजे. गुड. टीम हेच विनर आहे. 3 स्टार्ट. टाळ्या वाजवा रे. हा, 2, आताच पडायलाय. 3 स्टार्ट. नाही, 2 3 स्टार्ट. ए मधनं पडलं बरे. बाटली पडू द्यायचं नाही बरं का. पडली बाटली. ए जयेश थांब थांब, जयश्री बाटली पडली, चल त्या बाटलीला. हा हा, ऍक्च्युअली जयश्री बाटली पडून गेली आहे, तिला बाटली ठेवायचं होतं तिथं, कळलं का? चला आता पुन्हा एकदा खेळा. फक्त बाटलीला तुम्ही साडीचं वगैरे धक्का लावू देऊ नका, पडणार बाटली असं होतंय. 1 2 3 स्टार्ट. एक खेळ पूर्ण पुढे जाऊ द्या, मग जायचा. हळू, पडू नका, सांभाळून सांभाळून. व्हेरी गुड. हे टाळ्या वाजवा रे. Good good. सामना चालू आहे अटीतटीचा. हा.